आकाशवाणी नागपूर. स्वाती सोनपेठकर आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. जम्मू काश्मीरच्या कुलगाम जिल्ह्यात काल दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत अकोला जिल्ह्यातील सैनिक प्रवीण जंजाळ यांना वीरमरण. केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीससाठी अर्थसंकल्पपूर्व विचारविमर्श बैठकांचा समारोप. तेवीस जुलै रोजी सादर होणार अर्थसंकल्प. वेदिक महिंद्रा कौशल्य विकास केंद्राचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते आज उद्घाटन. अद्ययावत ट्रॉली बस लवकरच सुरू करण्यात येणार असल्याचे सूतोवाच. आणि आषाढी एकादशीनिमित्त नागपूर मिरज नागपूर दरम्यान चार पंढरपूर आषाढी एकादशी विशेष गाड्या चालवण्याचा मध्य रेल्वेचा निर्णय. हुतात्मा होणं हा शेवट नसून ती एक शौर्यगाथेची सुरुवात असते, ही भावना अधोरेखित करत जम्मू काश्मीरमध्ये काल हौतात्म्य प्राप्त झालेल्या जवानांना आदरांजली वाहण्यात आली. जम्मू काश्मीरच्या कुलगाम जिल्ह्यात काल झालेल्या दोन वेगवेगळ्या चकमकीत चार दहशतवादी ठार झाले. दक्षिण काश्मीर जिल्ह्यातील फ्रीजल चिन्नीग्राम आणि मोडरगाम भागात या चकमकी झाल्या. या चकमकींमध्ये सुरक्षा दलाच्या लान्स नाईक प्रदीप कुमार आणि अकोल्याचे शिपाई प्रवीण प्रभाकर जंजाळ या दोन जवानांना वीरमरण आलं. आज चिनार कॉर्प्स कमांडर, जम्मू काश्मीरचे मुख्य सचिव, पोलीस महासंचालक आणि इतर मान्यवरांनी प्रदीप कुमार आणि प्रवीण जंजाळ या शहीदांना एका कार्यक्रमात श्रद्धांजली वाहिली. चिनार वॉरियर्सनं दोन्ही शूर जवानांच्या शौर्याला आणि बलिदानाला सलाम करत शोकग्रस्त कुटुंबासोबत एकजुटीनं उभं राहत त्यांच्या कल्याणासाठी वचनबद्ध असल्याची जाणीव अधोरेखित केली. दरम्यान शहीद प्रवीण जंजाळ यांचं पार्थिव आज नागपूरला आणण्यात येईल. त्यानंतर ते त्यांच्या मूळ गावी मोरगाव भाकरे इथं नेण्यात येईल. तिथं शासकीय आणि लष्करी इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. प्रवीण जंजाळ हे दोन महार रेजिमेंटचे शिपाई होते. दोन हजार एकोणीसमध्ये प्रवीण जंजाळ हे भारतीय सैन्य दलात दाखल झाले. काल मोडरगम इथल्या चकमकीत चौघांना ठार केल्यानंतर दहशतवाद्यांकडून करण्यात आलेल्या अंदाधुंद गोळीबारात प्रवीण यांच्या डोक्याला गोळी लागल्याची माहिती रेजिमेंटनं त्यांच्या कुटुंबियांना कळवली आहे. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन बावीस जुलैपासून होणार असल्याची माहिती संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी समाजमाध्यमांवरच्या पोस्टद्वारे दिली आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन तेवीस जुलैला लोकसभेत दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प सादर करतील. बारा ऑगस्टपर्यंत हे अधिवेशन सुरू राहणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं सरकार तिसऱ्यांदा सत्तेत आल्यानंतरचा हा पहिलाच अर्थसंकल्प असेल. दरम्यान केंद्रीय अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर एकोणीस जूनपासून केंद्रीय अर्थ आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली अर्थमंत्रालयात सुरू झालेल्या अर्थसंकल्पपूर्व विचारविमर्श बैठकांचा पाच जुलै रोजी समारोप झाला.
वैयक्तिक स्तरावर विचारविमर्श करताना संबंधित दहा गटांमधील एकशे वीसहून अधिक निमंत्रित शेतकरी संघटनांचे प्रतिनिधी आणि कृषी अर्थशास्त्रज्ञ आणि तज्ज्ञ, कामगार संघटना, शिक्षण आणि आरोग्य क्षेत्र, रोजगार आणि कौशल्य, सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग, व्यापार आणि सेवा, उद्योग, अर्थतज्ज्ञ, वित्तीय क्षेत्र आणि भांडवली बाजारासह पायाभूत सुविधा क्षेत्र, ऊर्जा आणि शहरी क्षेत्रांचे प्रतिनिधी या बैठकांमध्ये सहभागी झाले होते. त्यांच्या सूचनांची अर्थसंकल्प तयार करताना दखल घेतली जाईल असं प्रतिपादन करत सीतारामन यांनी सर्व सहभागींचे आभार मानले आहेत. आम्ही महाप्रभू जगन्नाथ यांना अभिवादन करत आहोत आणि त्यांचे आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहू देत, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जगन्नाथ यांच्या पवित्र रथयात्रेनिमित्त समाजमाध्यमावरून जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. प्रत्येक वर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या द्वितीयेला ओडिशात पुरी इथं भगवान जगन्नाथ रथयात्रा काढली जाते. या रथयात्रेला मोठ्या संख्येनं भाविक गर्दी करतात. यंदा रथयात्रा सात जुलै रोजी सुरू झाली असून ही रथयात्रा एको नऊ दिवसांनी म्हणजेच सोळा जुलैला पूर्ण होणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या वार्षिक उत्सवात सामील होणार आहेत. ओडिशा राज्य सरकारनं रथयात्रेसाठी आज आणि उद्या अशी दोन दिवसांची सार्वजनिक सुट्टी जाहीर केली आहे. मुंबईमध्ये घडलेल्या हिट अँड रन घटनेमध्ये कोणालाही पाठीशी घातले जाणार नाही. कायदा सर्वांसाठी समान आहे. योग्य ती कारवाई या प्रकरणात केली जाईल, असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज नागपूरमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलताना दिलं. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मातोश्रींच्या निधनानंतर त्यांची सांत्वनपर भेट घेण्याकरता मुख्यमंत्री नागपुरात आले होते. एसटी कर्मचाऱ्यांच्या दीर्घकालीन संपानंतर कर्मचाऱ्यांच्या वेतनाला आणि खर्चाला कमी पडणारी रक्कम राज्य शासन देईल असं न्यायालयात कबूल करण्यात आलं होतं. त्यानंतर परिपत्रक काढताना मात्र एकच वर्ष निधी देण्याचं परिपत्रक शासनानं प्रसारित केलं. राज्य शासनाच्या चुकीच्या भूमिकेमुळे एसटीच्या सत्याऐंशी हजार कर्मचाऱ्यांचं जून महिन्याचं वेतन रखडण्याची शक्यता निर्माण झाली असून वेतन उशिरा झाल्यास त्याला केवळ राज्य सरकारची बनवाबनवी कारणीभूत असल्याचा आरोप महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी केला आहे. आज नागपूर दौऱ्यावर आले असताना त्यांनी ही माहिती दिली. एसटीला चालनीय खर्चासाठी आणि वेतनासाठी खास बाब म्हणून सरकारनं तात्काळ निधी द्यावा अशी मागणीही बर्गे यांनी केली आहे. चंद्रपूर जिल्हा हा शांतताप्रिय जिल्हा म्हणून ओळखला जातो, परंतु अलीकडे गुन्हेगारीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत चालली आहे. या वाढत्या गुन्हेगारीबद्दल चिंता व्यक्त करत खासदार प्रतिभा धानोरकर यांनी उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून गुन्हेगारीवर आळा घालण्याची मागणी केली आहे. महावितरणनं नवीन कृषी पंपांसाठी वीज जोडणी करणारी यंत्रणा उभारून देण्याची योजना एप्रिलपासून संपुष्टात आणली आहे. महावितरणच्या साईटवर यासाठीचा अर्ज उपलब्ध नाही. विजेवर चालणाऱ्या कृषीपंपाला सौर कृषीपंपांचा पर्याय निर्माण झाला आहे. त्यामुळे कृषीपंपासाठी नवीन जोडणी करून देण्याची योजना बंद केली आहे, असं हिंदुस्थान समाचार या वृत्तसंस्थेनं सांगितलं आहे.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi news Nagpur All India Radio या आमच्या युट्यूब वाहिनीला नक्की सबस्क्राईब करा. Vidarbha Defence Industries Association, Mahindra Tractors, Yantra India Limited यांनी संयुक्तपणे स्थापित केलेलं वेदिक महिंद्रा कौशल्य विकास केंद्र हे कौशल्य निर्मिती आणि रोजगारक्षम मनुष्यबळ निर्मितीचं केंद्र ठरेल. विदर्भात मोठ्या प्रमाणात येऊ घातलेल्या उद्योगांना स्थानिक पातळीवर कुशल कामगार मिळतील असा विश्वास रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केला. वेदिकच्या वतीनं स्थानिक युवकांच्या कौशल्य विकासासाठी स्थापित करण्यात आलेल्या वेदिक महिंद्रा कौशल्य विकास केंद्राचं आज गडकरी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. ऑर्डिनन्स फॅक्टरी अंबाझरी परिसरातील जिल्हा परिषदेच्या शाळेत सुरू करण्यात आलेल्या या अद्ययावत सुविधांनी युक्त केंद्राची त्यांनी पाहणी केली. देशाला पेट्रोल डिझेलमुक्त करण्याचं आपलं ध्येय असल्याचं सांगत नितीन गडकरी यांनी डिफेन्सच्या लाभाकरता रिंग रोडवर लवकरच नवीन तंत्रज्ञानानं युक्त एकशे बत्तीस आसन क्षमता असलेली ट्रॉली बस सुरू करण्यात येणार असल्याचे सूतोवाच यावेळी केलं. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांची होणारी अतिरिक्त गर्दी लक्षात घेता मध्य रेल्वेनं नागपूर मिरज नागपूर दरम्यान चार पंढरपूर आषाढी एकादशी विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार गाडी क्रमांक शून्य एक दोन शून्य पाच नागपूर मिरज विशेष रेल्वे दिनांक चौदा जुलै रोजी आणि गाडी क्रमांक शून्य एक दोन शून्य सात विशेष रेल्वे नागपूरहून दिनांक पंधरा जुलै रोजी सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांनी सुटेल. परतीच्या प्रवासासाठी गाडी क्रमांक शून्य एक दोन शून्य सहा आणि शून्य आठ या मिरजेवरून नागपूरसाठी रवाना होतील. या विशेष रेल्वे गाड्यांसाठी आजपासून सर्व संगणकीकृत आरक्षण केंद्रांवर आणि रेल्वेच्या I R C T C dot C O dot in या संकेतस्थळावर तिकीट आरक्षित करता येईल. दुर्गम आणि आदिवासी बहुल भामरागड इथं आकांक्षित तालुका कार्यक्रमांतर्गत संपूर्णता अभियानाचा प्रारंभ काल करण्यात आला. त्याअंतर्गत सकाळी शालेय विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांनी प्रभात फेरी काढली. आरोग्य विभागामार्फत आरोग्य तपासणी करण्यात आली. महिला आणि बालकल्याण विभागाच्या कर्मचाऱ्यांनी पोषण आहारासंबंधी स्टॉल लावला. त्यातून अमृत आहार थाळी आणि इतर स्थानिक पोषक पदार्थांचं सादरीकरण करण्यात आलं. गटविकास अधिकारी स्वप्नील मगदुम यांनी संपूर्णता अभियानाविषयी माहिती दिली. कृषी विभागानं निर्देशांकाचे पुढचे तीन महिन्यांसाठी प्रगतीचं नियोजन सादर केलं, तर शिक्षण विभागानं दोन निर्देशांकांची माहिती दिली. विदर्भातील सर्व जिल्ह्यात कालपासून हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडत आहे. मागील चोवीस तासात गडचिरोली जिल्ह्यातील मुलचेरा इथं पंच्याऐंशी पूर्णांक चार दशांश मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली, तर चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा इथं शहात्तर पूर्णांक दोन दशांश मिलीमीटर पाऊस नोंदवण्यात आला. परवा नऊ तारखेपर्यंत सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. जम्मू काश्मीरच्या कुलगाम जिल्ह्यात काल दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत अकोला जिल्ह्यातील सैनिक प्रवीण जंजाळ यांना वीरमरण. केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीससाठी अर्थसंकल्पपूर्व विचारविमर्श बैठकांचा समारोप. तेवीस जुलै रोजी सादर होणार अर्थसंकल्प.
वेदिक महिंद्रा कौशल्य विकास केंद्राचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते आज उद्घाटन. अद्ययावत ट्रॉली बस लवकरच सुरू करण्यात येणार असल्याचे सुतोवाच. आणि आषाढी एकादशीनिमित्त नागपूर मिरज नागपूर दरम्यान चार पंढरपूर आषाढी एकादशी विशेष गाड्या चालवण्याचा मध्य रेल्वेचा निर्णय. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.